जय श्रीकृष्ण माऊली. आज आपल्याला हरिपाठातला तिसरा अभंग सांगणार आहे. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. कसा आहे हरिपाठ? सगळ्या सारातला सार म्हणजे हरिपाठ आहे. त्रिगुणातले दोषही बघू नका आणि निर्गुण निराकार परमेश्वरही बघू नका. सगळ्या सारातलं सार म्हणजे हे हरिपाठ आहे. हरीला पाठ करा बस, बाकी कशाचीच गरज नाही. सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविन मन व्यर्थ जाये. ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात, तुम्ही सगुण भक्ती करणार, मग निर्गुणाकडे वळणार, हे नक्की आहे, तुम्ही करणार हे. पण जर तुमच्या चित्तात हरीच नसल तर हे सगळं व्यर्थ आहे. तुम्ही सगुणाची भक्ती करा की निर्गुणाची करा, पण हरीमध्ये मन लावा, आपल्या चित्तामध्ये भगवंत ठेवा, तेव्हा हे सगळं सार्थक होईल, नाहीतर व्यर्थ आहे. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जथोनी चराचर हरिशी भजे. अव्यक्त जो आहे, निराकार आहे, त्याला आकार नाही, उकार नाही, काहीच नाही, तो भगवंत कसा आहे हा आपल्याला ओळखायचा आहे. पण सगळं चराचर तिथूनच आहे. जथोनी चराचर हरिशी भजे, त्याचीच भक्ती करतात. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मानी पुण्य होय. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, माझ्या ध्यानात आणि मनात तो भगवंतच आहे. सतत मी रामकृष्णाचाच जप करतो. अनंत जन्माचं पुण्य आहे असं समजा, किंवा अनंत जन्म झाले मी फक्त रामकृष्णाचा जप करत आलो असं समजा. काहीही समजलं तरी पण ध्यानात मनात फक्त भगवंत धरा, हरीला पाठ करा. म्हणून हा हरिपाठ आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी खूप सुंदर अभंग लिहिलेले आहेत. ह्या हरिपाठामध्ये आपण हे अभंग वाया जाऊ देऊ नका. हरिपाठ आपण वाचतो, 2 टाईम आपण हरिपाठ म्हणतो, पण आपण हरिपाठाकडे त्याच्यात वळून बघत नाही, त्याच्यात डोकावून बघत नाही का या हरिपाठात काय आहे. फक्त आपण पटापट पटापट तोंडाने बरळ करतो. अनंत वाचाळ बरळती बरळ.
आपण असं करतो. तया कैसा दयाळ पावे हरी. म्हणून ह्या हरिपाठात काय लिहिलेलं आहे, एका एका वाक्यावर आपण लक्ष देऊन ऐकलं पाहिजे, एक एक वाक्य, तेव्हा आपल्या लक्षात येईल का हा हरिपाठ म्हणजे काय आहे ते. आपण संसाराकडे बारीक लक्ष देतो. कोणी जर आपल्याला बोललं ना तर बारीक लक्ष देतो आणि आपल्या हृदयात घुसून जातो. पण ज्ञानेश्वर माऊली काय बोललेले आहेत हे पण लक्ष द्या आणि हे आपल्या हृदयात घुसवा, तेव्हा आपल्या जीवनाचा उद्धार होईल.